नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, कसे आहात आपण? I hope तुम्ही मजेमध्ये असाल. तर मित्रांनो, चला बघूया आपण आजच्या मार्केटचं अपडेट आणि आपले काही बेस्ट स्टॉक्स जे आपण इंट्राडेसाठी स्विंगसाठी प्लॅन करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, ठीक आहे. आपण सुरुवातीला शॉर्टमध्ये निफ्टी बँक निफ्टी बद्दल आधी थोडंसं डिस्कस करूया, कारण आपण स्टॉकमध्ये जरी काम करत असलो तरी निफ्टी बँक निफ्टी काय आहे म्हणजे सगळ्यात महत्वाचा निफ्टी इंडेक्स काय चालू आहे हे खूप महत्वाचं असतं, ठीक आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये नक्कीच आपण बघूया. जर आपण बघितलं ओपनिंग पासून फर्स्ट 5 मिनिट कॅन्डल, तिथून मार्केट डाऊन आलं, त्याच्यानंतर मार्केट अपसाईड गेलं, डाऊन अप. आज पूर्ण मार्केट साईडवेज प्रमाणे होतं, राईट, कारण रेजिस्टन्स पासून मार्केट डाऊन आलं. आज आपण बघूया सिम्पली की आपण कोणता ट्रेड केला होता आज. आपला जो फ्री टेलिग्राम ग्रुप आहे ट्रेड विथ सारिका, तुम्ही जॉईन केला नसेल जॉईन करू शकता. पहिला ट्रेड दिला होता 24,700चा सीई. हे सगळे ट्रेड आपण स्टडी पर्पज देतो, ज्यांना याच्याबद्दल माहिती आहे ते मेंबर जे आहेत बाय करतात, स्टॉप लॉस टार्गेटही दिलं जातं, ठीक आहे. 160च्या जवळ बाईंग होती. त्याच्यानंतर हा जो ट्रेड आहे 200 प्लस गेला होता, 160 ते 200 नॉनस्टॉप याच्यात मुव्हमेंट झाली दोन कॅन्डलमध्ये, म्हणजेच 10 ते 15 मिनिटांमध्ये ही सगळी मुव्हमेंट झालेली आहे. त्याच्यानंतर जर आपण पाहिलं आपला जो ऑप्शन प्रीमियम ग्रुप आहे, जो आपल्या मेंबर्सचा ग्रुप असतो, क्लास मेंबर्सचा, ठीक आहे, किंवा आपल्या VIP मेंबर्सचा, त्यामध्ये आपण आजचे दोन ट्रेड, ज्यात आपण बँक निफ्टीचा सुरुवातीला पुट साईड ट्रेड दिला होता, ठीक आहे, त्याच्यानंतर कॉल साईड ट्रेड दिला होता. दोन्ही ट्रेड हिट झाले आज चांगल्या प्रकारे, दोन्ही काम केलं. आपलं जे एक मेन याचं टार्गेट असतं या ग्रुपमध्ये जे ट्रेड असतात की एका ट्रेडमध्ये आपल्याला 500-1000 रुपये एका लॉटमध्ये मिळाले पाहिजे, तेवढे घेऊन आपण बाहेर पडत असतो. आपण काय जास्त टार्गेटने ऑप्शन ट्रेडिंगमध्ये काम करत नाही, ठीक आहे. छोट्या कॅपिटलवर छोटे ट्रेड, तुम्हाला जॉईन करायचं असेल जॉईन करा, तुम्ही आधी फ्री ग्रुपला बघा, त्याच्यानंतर तुम्ही आपला ऑप्शन कम्युनिटी जॉईन करण्यासाठी पाहू शकता, ठीक आहे. त्याच्यानंतर जर आपण पाहिलं nifty 50, आता आजचं साईडवेज मार्केट होतं, उद्यासाठी काय सिम्पल लेवल्स आधी बघूया आपण, मग स्टॉककडे जाऊया. ओके, निफ्टीसाठी हा सपोर्ट म्हणून खूप महत्वाचा आहे लेवल. सो निफ्टी जर या लेवलला आला तर इथून अपसाईडचे चान्सेस जास्त आहेत आणि जर मार्केट खाली आलं तर इथे लगेच सपोर्ट आहे तो म्हणजे 24,500चा. 24,500 वरून मार्केट अपसाईड जाण्याचे चान्सेस हाय आहेत जर खाली आलं तर.
ठीक आहे. आणि इथून समजा 500 ब्रेक जरी केलं तर थोड्या वेळानंतर आपल्याला अपसाईड मिळू शकते. सो इथे तुम्ही नोट ठेवा, पण मार्केट काय होतं या लेवल पासून मग आपण पुढच्या लेवल ठरवत असतो, पुढचे मुवमेंट ठरवत असतो. चान्सेस आहेत की मार्केट हायला ब्रेक करू शकतं उद्या परवा कधीही. ठीक आहे. त्यामुळे सपोर्ट जवळ आपण ब्रेकडाऊन साठी न बघता अपसाईडचा आपण काय करायचंय, विचार करायचंय, व्ह्यू ठेवायचंय. आणि जर समजा मार्केट इथूनच डायरेक्ट वर गेलं तर ब्रेकआउटला आपण ट्रेड करू शकतो 24,800च्या ब्रेकआउटला. ठीक आहे. ही आहे निफ्टीची सिम्पल लेवल. बाकी मेन असतं की निफ्टीमध्ये, बँक निफ्टीमध्ये लाईव्ह मार्केटमध्ये काय होतंय त्याच्यानुसार पुढच्या लेवल असतात. ठीक आहे. पण हे एक सिम्पल आपला व्ह्यू असेल की हे जर लेवल ब्रेक केली तर पुढचं आपण ट्रेड करणार. त्यानंतर बँक निफ्टी मात्र एका रेंजमध्ये छान प्रकारे काम करत होता आज. बँक निफ्टीसाठी 53,350चा सपोर्ट आहे. इथून बँक निफ्टी वरीच जाऊ शकतो, खाली येण्याचे चान्सेस कमी आहेत, पण जर खाली आला तर 52,900 पर्यंत येऊ शकते. ठीक आहे. सो इथून 52,900 आणि 900 वरून सपोर्ट घेऊ शकतो. सो ही लेवल तुम्ही सुद्धा वॉच ठेवा. आणि जर ब्रेकआउट झाला, ठीक आहे, 53,700च्या जवळ ब्रेकआउट झाला तर डायरेक्टली आपल्याला 54,000 प्लस टार्गेट मिळू शकतं बँक निफ्टीमध्ये. बँक निफ्टीमध्ये निफ्टीपेक्षा सिम्पल लेवल्स हे आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे. आणि बाकी अपडेट आपण आपल्या फ्री ग्रुपला देऊयाच. आजचा स्टॉक जो आहे तो आपण दिला होता आपल्या फ्री ग्रुपला केईसी इंटरनॅशनल स्टॉक दिला होता. तुम्ही जर पाहिलं असेल तर हा जो स्टॉक दिला होता 1190 1192 ला दिला होता. आपला जो फ्री ग्रुप आहे स्टॉकचा SP swing trader, okay, याच्यात केईसी बाईंग दिली होती 1192 94च्या जवळ, स्टॉक 1190च्या जवळ बाईंग झाली. त्याच्यानंतर स्टॉक 1205 पर्यंत 2-3 वेळेस गेला. ठीक आहे, पहिल्या एक तासाच्या मध्ये 2-3 वेळेस 1205 जवळ गेला. त्याच्यानंतर मात्र पूर्ण साईडवेज स्टॉक मध्ये मुवमेंट झालेली आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर जे आपण ट्रेड केले होते ITI वगैरे आपल्या स्विंग कम्युनिटीमध्ये, जो आपला कम्युनिटी ग्रुप आहे ज्यात आपले काही प्रायव्हेट मेंबर्स जॉईंट असतात, त्यामध्ये आपण ITI bye केला होता इंट्राडे प्लस स्विंगसाठी, ज्यात 5% मुवमेंट झाली. तुम्ही ITI मध्ये पाहू शकताय 387च्या जवळ त्याचा हाय केला आहे. आणि KEC मध्ये छोटी मुवमेंट चांगल्या प्रकारे झाली आहे. ठीक आहे, आणि त्याचा जर आपण चार्ट बघितला इकडे KEC नंतर साईडवेज केला, त्यामुळे आपण इथेच एक्झिट केलं 1200च्या जवळ. आणि त्यानंतर आता पुढचे दोन स्टॉक, या स्टॉकवर तुम्ही पुन्हा वॉच ठेवा, तुमचा स्टडी चांगला असेल या स्टॉकमध्ये तुम्ही पुन्हा इंट्राडे बघू शकता, इथून स्टॉकमध्ये मुवमेंट येऊ शकते. हा पहिला स्टॉक तुम्ही वॉचलिस्टवर ठेवा उद्यासाठी. त्यानंतर दुसरा स्टॉक जो आपल्या वॉचलिस्टवर आहे, आजही याच्यात आपण 5% मुवमेंट आपल्याला मिळाली आहे. ओके, आणि याच्यात चांगला ट्रेडही झाला, प्रॉफिटही आपण बुक केला.
82च्या जवळ I think. त्याच्यानंतर या स्टॉकमध्ये पुन्हा वॉचलिस्टला या स्टॉकला ठेवा, कारण या स्टॉकमध्ये 400 प्लसचं टार्गेट आहे. ठीक आहे, सो डायरेक्टली बाय नाही करायचंय. सो या स्टॉकमध्ये तुम्हाला जेव्हा वाटेल, ठीक आहे, जेव्हा याच्यात प्लॅन बनेल तेव्हा याच्यात तुम्ही ट्रेड करू शकता 400 प्लस टार्गेटसाठी. दुसरी गोष्ट, हा स्टॉक ना खूप बेस्ट मुवमेंट देतो. नॉर्मली साईडवेज जरी राहिला तरी मुवमेंट दिली की 10-15% एका दिवशी देत असतो. सो या स्टॉकवर नक्कीच वॉच ठेवा. ठीक आहे, इंट्राडे आणि स्विंग दोन्हीसाठी ठेवू शकता. दुसरा दोन स्टॉक झाले, केईसी इंटरनॅशनल पहिला स्टॉक आणि ITI हा दुसरा स्टॉक आपल्या वॉचलिस्टमध्ये पुन्हा असणार आहे उद्यासाठी. सो हे दोन्ही स्टॉक तुम्ही वॉचलिस्टला ठेवू शकता. ठीक आहे, तिसरा स्टॉक बोनस म्हणून, कारण काय एका आपल्या व्ह्युअर्सने कमेंट केली की मॅम एकच स्टॉक देताय, 2-3 स्टॉक द्या, त्याच्यानंतर लेवल्स पण देताय, स्टॉक बद्दल जास्त आपण जे आहे ना निफ्टी बँक निफ्टी बद्दल जे चर्चा करतोय हे पण बऱ्याच मेंबर्सने केलं होतं की निफ्टी बँक निफ्टी बद्दलही व्हिडिओ बनवा, त्यामुळे आपण दोन्हीचं डिस्कशन करतोय, कारण निफ्टी बद्दल जो व्ह्यू आहे तोही महत्वाचा असतो आणि बाकी स्टॉक बद्दल सुद्धा. ठीक आहे, सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा आणि जास्तीत जास्त जर व्ह्यूज आले तर आपण दोन्हीवरही डिटेल व्हिडिओ पुढे सुद्धा घेऊन येऊया. ठीक आहे, सो क्रस्ना स्टॉक जो आहे स्विंगसाठी आपण याच्यात प्लॅन करतोय. वन डे कॅन्डल चांगल्या प्रकारे आज बनलेली आहे. या स्टॉकमध्ये आपण थोडा याच्यामध्ये बघणार आहोत, अजून लगेच याच्यात बाईंग नाहीये. ठीक आहे, कारण आता फक्त एक दिवस प्लस आलाय आज. सो यामध्ये बघणार पुढे जर समजा इथे 1 आवर कॅन्डल सस्टेन होत असेल तर या स्टॉकमध्ये सुद्धा 1000 प्लस टार्गेटसाठी बघू शकता. ठीक आहे, सो कोणते कोणते स्टॉक आहेत? पहिला केईसी, त्याच्यानंतर ITI आणि क्रस्ना, हे 3 स्टॉक आहेत ज्यात आपण इंट्राडे आणि स्विंगसाठी प्लॅन करू शकता. तिन्ही स्टॉकवर वॉच ठेवा, बाकी उद्या बघूया कोणता स्टॉक उद्या मुवमेंट देतोय का. ठीक आहे, त्याचा अपडेट पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊया. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याच्याबद्दल धन्यवाद. आता लवकरच नवीन वर्षाची, ठीक आहे, नवीन वर्षाची share market swing trading intraday ट्रेडिंगची batch चालू होत आहे. जर तुम्हाला शेअर मार्केट शिकायचंय, स्विंग ट्रेडिंग शिकायचंय, परफेक्ट सगळं नॉलेज घ्यायचंय स्टेप बाय स्टेप, ठीक आहे, तर तुम्ही बॅचला जॉईन होऊ शकता. लाईव्ह क्लास जॉईन करा, अदरवाईज रेकॉर्डिंग करा, दोन्ही अवेलेबल आहेत. ठीक आहे, दोन्हीची माहिती हवी असेल आपला फ्री टेलिग्राम जॉईन करून घ्या, त्याच्यावर तुम्हाला क्लासचे डिटेल्स मिळेल. आणि दुसरं म्हणजे बाकीचे सुद्धा मार्केटचे अपडेट मिळवण्यासाठी सुद्धा जॉईन करू शकता. ठीक आहे मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओसाठी तुम्हाला कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे ते कमेंट बॉक्समध्ये टाका. जर जास्त कमेंट त्या टॉपिकवर आल्या तर लवकरात लवकर त्याच्यावर आपण व्हिडिओ घेऊन येऊया. आणि नवीन आपण बरंच प्लॅन करतोय पुढे या नवीन वर्षामध्ये. ठीक आहे, सो ते सुद्धा पुढे तुम्हाला अपडेट करू. सो तोपर्यंत तुम्ही जॉईन राहा, कनेक्टेड राहा आपल्या चॅनल सोबत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.